रात्र एकविसावी. कथेचे नाव दुर्वांची आजी. आमच्या घरी आमची एक दूरची आजी राहत असे. तिचे नाव द्वारका काकू. आमचे वडील वेगळे झाले तेव्हा ती वडिलांकडे राहावयास गेली. तिचे शेतभात होते, त्याची व्यवस्था माझे वडीलच बघत असत. वडिलांवर या आजीचा खूप लोभ होता, म्हणून ती वडिलांकडेच राहत असे. या आजीचे नाव आम्ही दुर्वांची आजी असे पाडले होते. चातुर्मास्यात बायका देवाला दुर्वांची लाखोली वाहतात. कोणी पारिजातकाची लाख फुले वाहतात, कोण बटमोगऱ्याची लाखोली वाहतात. असं आमच्या कोकणात चालतंच. जिला दुर्वांची लाखोली वाहण्याची इच्छा असते ती इतर बायकांना दुर्वा तोडावयास बोलावते व त्यांच्या मदतीने ही दुर्वांची लाखोली पुरी करते. आमची आजी या कामासाठी नेहमी तयार असायची बरं का. तुका म्हणे व्हावे सत्यधर्मा साह्य. चांगल्या कामाला नेहमी मदत करावी. चांगल्या कामात कोणाला निरुत्साह करणे म्हणजे मोठे पाप आहे. घातली या भय नरका जाणे, हे काम होणार नाही. तुला त्रास पडेल अशी भीती जो घालतो तो नरकास जातो. सत्कर्म सिद्धीस जावे म्हणून सर्वांनी झटावे. आमची आजी कोणाही बाईसाठी दुर्वा खुडायच्या असोत त्या ठिकाणी हजर असायचीच. आम्हा जर कोणी विचारलं ना की आजी कुठं आहे रे, तर आम्ही सांगायचो गेली दुर्वांना. असे करता करता त्या आजीचे नावच मुळी दुर्वांची आजी असं पडलं. आम्ही मोठे झाल्यावरही तिला दुर्वांची आजी असंच म्हणत असू. दुर्वांच्या आजीमध्ये अनेक गुण होते. उन्हाळ्यामध्ये जर पाणी आटले तर खोल विहिरीत उतरून ही आमची आजी तपेल्याने पाणी घागरीत भरी व आईवर ओढून घेई. रात्रीची ती शेतावर एकटी राखण करी. एकदा या आमच्या आजीने चोर पकडले होते बरं का. तिला भीती ही वस्तूच माहीत नव्हती. तिला अंगारा मंतरता येत असे. मुलं आजारी पडली, गुरं एकदम दूध देवीनाशी झाली तर आजीकडे अंगारा यावयाचा. अंगारा जपत जपत असता तिला जर सारख्या जांभया आल्या तर दृष्ट फार वाईट पडली असे ती म्हणे. गुरांच्या अंगाऱ्याबरोबर पेंडीचा तुकडा आणीत. तो मंतरलेला पेंडीचा तुकडा म्हशीस वा गाईस खावयास द्यायचा. दुर्वांच्या आजीस दुखत असलेल्या भागास तेल चांगलं लावता यायचं बरं का. कोणाचे पाय वळत असले, पोट दुखत असले, पाठीत कळा येत असल्या तर दुर्वांच्या आजीस तेल लावावयास बोलावणे यायचंच.
या आमच्या आजीने चोळलं की गुण यायचा बरं का. तिच्या हातात जणू धन्वंतरीच होती. माझे डोळे बिघडले होते तेव्हा माझ्या तळपायास रोज गाईचं दूध ती चोळीत असे व भराभर ते जिरवीत असे. दुर्वांच्या आजीजवळ सर्व प्रकारचं बी बियाणं होतं बरं का मुलांनो. तिच्याजवळ एक मोठं नळकांड होतं. त्यात भेंडी, पडवळ, सहस्रफळी, दोडका, चिबूड, काकडी, कारेती इत्यादी सर्व प्रकारच्या बिया असायच्या. सोंगट्यांनी किंवा कवड्यांनी खेळण्यात आमची ही आजी खूप पटाईत होती बरं का रे. कवड्यांच्या खेळासाठी खडूने नाटसुद्धा ती जमिनीवर किती आखल्यासारखी काढायची. रेषा सरळ असायच्या. मंगळागौर वगैरे असली म्हणजे दुर्वांची आजी तेथे असायची. मुलामुलींना नाना प्रकारचे खेळ खेळावयास आमची ही आजी लावायची. आगीन पासोड्याचा खेळ या आमच्या आजीचा आवडीचा होता बरं का. या खेळात मुले पांघरुणात लपवावयाचे असतात व दुसऱ्या बाजूकडच्या माणसाने येऊन कोण कोण लपविलेली आहेत त्यांची नावे सांगायची. आजी आम्हाला लपवायची. लपणारा मुलगा किंवा मुलगी अंगाने मोठी असल्यास ती सांगायची, जरा लहान हो, अंग चोरून घे. लपणारा लहान असला तर ती त्याला सांगायची, जरा मोठा हो. हेतू हा की ओळखायला कठीण जावं. मुलांनो, हा खेळ मोठा गमतीचा बरं का. दुर्वांच्या आजीला देवादिकांची तशी देवावरची कितीतरी गाणी येत असत. दशावतार, चिंधी, उषाहरण, पारिजातक कितीतरी गाणी आमच्या आजीला येत. दुर्वांच्या आजीचं घरातील रोजचं काम म्हणजे भाजी चिरायची. लहान मुलं असली तर ती खेळवायची. हेही काम आमची आजी अगदी मनापासून करायची बरं का. त्या दिवशी आमच्या घरी भाजणी करावायची होती. भाजणी दळताना जाते जड जातं. आजी हात लावील या भरवशावर आईने भाजणी करण्याचे ठरवलं होतं. परंतु आजी जरा लहरी होती. आदल्या दिवशी तीच म्हणाली होती, उद्या करू हो भाजणी. परंतु उजाडत आजीला खऱ्यांकडून बोलावणं आलं. खऱ्यांकडं आजीचं दूरचं माहेरचं नातं होतं. मधूनमधून ती त्यांच्याकडे जात असे. बाकी आजी म्हणजे गाव आजी. सर्वांकडे तिचा घरोबा व सारीजणे तिला बोलवीत असत. खऱ्यांच्या घरी काही पापड घालण्याचे काम होते, म्हणून आजीला तिकडे जेवायला वगैरे व पापड घालण्यास बोलावण्यासाठी तो मनुष्य आला होता. आजीने त्या माणसाला येते तू जा असे सांगून पाठविले. मुलांनो, माझ्या आईला राग आला बरं का. आता भाजणी कशी होणार, जाते कशी ती एकटी ओढणार. आई आजीला म्हणाली, तुम्ही जाणार, इथे भाजणी कशी होईल? दुर्वांची आजी चिडली.
मी काय पत्कर घेतला आहे की काय ग तुझ्या कामाचा? वा ग वा, म्हणे भाजणे कशी होईल, माझ्याने नाही ओढवत जाते, समजलीस? दुर्वांची आजी मोठ्यानं बोलू लागली. आईलाही चेव आला, संतापली ती. म्हणे ओढवत नाही, तुम्हाला लोकांकडे काम करायची शक्ती आहे, घरी तेवढे हात मोडतात, साऱ्या गावाने चांगले म्हणायला हवे ना, परंतु येथे हात लावतील तर शपथ. येथे काम कराल तर बाटाल जशा, येथे जरा हात लावायला हात दुखतात, येथे घरी आयाई ग बया ग, परंतु लोकांकडे उभे राहून पोहे कांडाल व कमरेवर हांडे घेऊन पाणी भराल. ढोंग आहे सारे तुमचे ढोंग. हो, करणार लोकांकडे काम करणार. तू कोण ग मला सांगणार? मी काय तुझ्या घरचे खाते आहे? माझे शेत आहे. तू मला यच्छंदे असे बोलत जाऊ नकोस, ते माझ्या कामा येणार नाही. लोकांकडे काम करतात, तुम्हाला असतील लोक, मला नाही कोणी लोक. जशी तुम्ही तशीच खऱ्यांकडचीही. ढोंगी कोणाला ग म्हणतेस ढोंगी? असले नव्हते बाई कधीच कोणाकडे ऐकले ऐकून घेतले मी. फारच शेफारलीस हं तू. दुर्वांची आजी भांडू लागली. मग काल कशाला सांगितले उद्या करू भाजणी म्हणून? मी तयार केली, जाते धुवून ठेवले, परंतु आयत्या वेळी तुमचा पाय आपला तिसरीकडेच, दुसऱ्याला तोंडघशी पाडता येते तुम्हाला. आम्ही मेले मरमर करावे तर तुम्ही जरा हातही लावू नये का? आई म्हणाली. मी का हात लावीत नाही? शर्त आहे बाई तुझ्या बोलण्याची. नाही जात खऱ्यांकडे. तुझ्या डोळ्यात खुपत असेल तर नाही जात. जगाने चांगले म्हणावे म्हणून मी हापापले होय बाई, तू चांगलं म्हण. मित्रांनो, पुष्कळ लोकांचे असे स्वभाव असतात की ते घराबाहेर फार साळसूद असतात. दुसऱ्याकडे ते चार धंदे करतील, परंतु घरी इकडची काडी तिकडचं करायचे नाहीत. लोकांच्या स्तुतीला, बाहेरच्या जगाच्या स्तुतीला मनुष्य लालचावलेला असतो. घरच्यांना तळमळत ठेवून तो बाहेरच्यांचे दुवे घेण्यासाठी जात असतो. हे त्याचे करणे प्रेमामुळे नसते तर स्वार्थामुळे, वाहवा मिळावी म्हणून असते आणि म्हणून ते त्याज्य होय. माझ्या आईच्या म्हणण्यात बरीच अतिशयोक्ती असली तरी त्यात थोडे तथ्यही होते. आई व आजी यांची भांडणे अशी नेहमी होत असत. ते काही नवीन नव्हते, परंतु त्यांचे भांडण फार वेळ टिकत नसे. मध्येच आलेले ते वादळ असे. परस्परांच्या मनात जमलेले विष ओकून बाहेर पडे. घाण बाहेर निघून जाई व पुन्हा मने स्वच्छ होत. वादळ येते ते शांत होण्यासाठी येते. रोग येतात ते शरीरातील घाण जाळण्यासाठी येतात व मरण येते ते पुन्हा जीवनरस देण्यासाठी येते.
माझी आई शांत झाली, बोलेनाशी झाली. आजीचे थोडा वेळ सुरूच होते. मधून मधून लोकांकडे म्हणे काम करतात, माझे हात, मी वाटेल ते ते काम करीन, तू कोण माझ्यावर लादणार ग, सक्ती करणार, तुला का माझा हेवा, मला लोक बोलावतात तर तुला का ग राग येतो? आईचे तोंड बंद झाले म्हणून आजीचेही बंद झाले. थोड्या वेळाने आई आजीजवळ गेली व म्हणाली, मी चुकले हो, बोलू नये ते बोलले, तुम्हाला मी कोण बोलणार, तुम्ही किती मोठ्या. परंतु अलीकडे या सहाऱ्या दगदगीने, काळजीने व दुखण्यांनी मी अगदीच वेंगले हो. मला नाही राहवत मग सुमार, भान जणू विसरते मी, मग कोणाला बोलते याची शुद्धही मला राहत नाही. असले जगून तरी काय कामाचे हो, चुकले हो मी, जगून काय करायचे असले, अभद्र काय बोलतेस ग, तुझी पोरं बाळं आहेत, अजून लहान आहेत ती, तू नाही जगलीस तर त्यांचं कोण करील ग? पुष्कळ जग मुलाबाळांची लग्ने होऊ देत, सुना घरात येऊ देत, वेडे विद्रे नको बाई ग मनात आणू अगं. तू बोललीस म्हणजे मलाही जोर येतो, मागाहून वाईट वाटतं. दुर्वांची आजी म्हणाली, तुम्ही जा खऱ्यांकडे, येते म्हणून कळवले आहे तुम्ही तर जा, भाजणी उद्या होईल, तसेच जाते धुतलेले ठेविले म्हणजे झाले, वरती दुसरे काही दळले नाही की झाले. तुम्हाला आज चहा देते करून, म्हणजे दम नाही लागणार, आज गारवा आहे बाहेर फार. आई गोड बोलली. अलीकडे घरात चहाची पूड असे, कधी कोणी आजारी असले, कोणाला दमा लागला तर आई करून देई. आईने दुर्वांच्या आजीला तिचे रामपात्र भरून चहा दिला. आजीचा राग गेला. आजी खऱ्यांकडे जावयास निघाली व जाताना म्हणाली, जाते ग यशछंदे, रागावू बिगावू नकोस ग आणि मनात धरू नकोस ग राग असा. तुम्हीच नका धरू मनात म्हणजे झाले. कशा झाल्यात तरी तुम्ही वयाने मोठ्या, मी तुमच्या सुनेसारखी, लेकीसारखी, माझे बोलणे पोटात घालीत जा, आई म्हणाली. आजी गेली व आई घरकाम करू लागली. मित्रांनो, माझी आई म्हणजे निर्दोष नव्हती. दोष कोणात नव्हत नाहीत, चुका कोण करीत नाही, निर्दोष फक्त एक परमेश्वर. बाकी सर्वांना चुकांची भूषणेच अंगावर घालून त्या जगन्माऊलीसमोर जायचं आहे. चुका हे मानवाचे भूषण व क्षमा हे देवाचे भूषण. माझी आई चुका करी पण सावरून घेई. चुका करण्यातच ती ऐट मेरीत नसे. धन्यवाद.